अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या निमित्ताने अलिबाग तालुक्यातील वाघ्रण येथून सोमवारी 11 ऑगस्ट रोजी सकाळी 6 वाजता अष्टविनायक क्षेत्र पाली येथे जाण्यासाठी पायी निघालेल्या साई गणेश पालखी सोहळ्याचं नागोठण्यातील जोगेश्वरी नगर गावठाण येथे सोमवारी रात्री 8:15 वाजण्याच्या सुमारास आगमन झालं आहे. त्यावेळेस स्वराज्य मित्र मंडळ व जोगेश्वरी ग्रामस्थ मंडळाच्या वतीने या पालखीचं उत्स्फूर्तपणे स्वागत करण्यात आलं आहे. या पालखीचं हे 13वं वर्ष असून या पायी पालखी सोहळ्यात वाघ्रण गावातील 100हून अधिक पुरुष सहभागी झाले होते. जोगेश्वरी नगर येथील श्रीराम मंदिरात सोमवारी रात्री दिवंगत सामाजिक कार्यकर्ते राजू चितळे यांच्या स्मरणार्थ त्यांचे सुपुत्र मंदार व केदार यांच्या वतीने तसंच स्वराज्य मित्र मंडळ आणि जोगेश्वरी ग्रामस्थ व महिला मंडळाच्या सहकार्याने पालखीत सहभागी नागरिकांना व ग्रामस्थांना अन्नप्रसाद देण्यात आला आहे. त्यानंतर रात्री श्रीराम मंदिरात विश्रांती घेतल्यानंतर मंगळवारी पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास पालखी पालीकडे मार्गस्थ झाली आहे. पालखी पाली येथील बल्लाळेश्वर मंदिरात सकाळी 10:15 पोहोचल्यानंतर या पालखी सोहळ्याचा समारोप झाला आहे.